कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
गोव्यामध्ये तीन दिवसाचा सतरा, अठरा आणि एकोणीस मे रोजी सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव यशस्वीरित्या संपन्न झालेला आहे. या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी हातभार लावला, प्रशासकीय सेवेतले अनेक अधिकारी, पोलीस, पत्रकार या सर्वांचे आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. दैदिप्यमान आणि अभूतपूर्व असा हा कार्यक्रम संपन्न झाला. एकूण तीस हजारपेक्षा जास्ती जणांची उपस्थिती, अनेक संघटनांचे प्रमुख, भाविक, गोव्याचे स्थानिक नागरिक यांचा या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली. सर्वांची मागणी आहे, माननीय मुख्यमंत्र्यांपासून सर्वसामान्य व्यक्तींपर्यंत सांगितलं की असा कार्यक्रम पुन्हा गोव्यामध्ये ठेवला पाहिजे, संपूर्ण भारतामध्ये ठेवला पाहिजे. अनेक मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला येऊन गेली, अनेक संत आले. या सर्वांनी या ठिकाणी जे प्रदर्शन लावलेलं होतं त्या ठिकाणी पंधरा संतांच्या पादुका होत्या किंवा शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन होतं किंवा सनातन संस्थेचे जे कार्य झालेलं आहे त्याच्यावरती एक प्रदर्शन होतं. या प्रदर्शनाचा हजारो लोकांनी लाभ घेतला. सर्वांचं या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था ठेवण्यात आलेली होती, ती देखील उत्तमरित्या पार पाडण्यात आली. ही केवळ परमेश्वराची कृपा आहे. आणि या कार्यक्रमाचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी तेवीस देशांमधून अनेक मान्यवर मंडळी आलेली होती, एक हजारपेक्षा जास्त संघटना उपस्थित होत्या आणि या सर्वांच्या सहकार्यामुळे सनातन राष्ट्राचा खऱ्या अर्थाने शंखनाद गोव्यामधून दुमदुमलेला आहे आणि याचे पडसाद आता संपूर्ण विश्वभरामध्ये निश्चितपणे उमटतील, कारण हे एक प्रकारचं ईश्वरी कार्य आहे आणि सनातन राष्ट्र हा एकमात्र उपाय आहे जो विश्वशांतीचा मार्ग आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.